तेव्हा इथे एक दोन तीन काकड्या केल्या तयार झाल्या आहेत आणि तिथे पण भरपूर असे काटलं लागलेले आहेत. ते अगोदर
काय काय वेली आहेत ना, हो देखो आता.
ही पडवळची भाजी ना सकाळी बघा बागेतून काढली ना तीच केली.
चालू आहे आणि एकदम वातावरण एकदम थंडगार.
चला रे आतमध्ये चला, काय तिथे बसून करतायत. आज सकाळी सकाळी वाघ्या शेरू उठल्यापासनं इतके भुंकत होते, आता ते शांत झालेले आहेत दोघं जण. चले वाघ्या इथे ये, चला बाहेर जाऊ नका आज. आज बाहेर जातायत परत घरी येतात, आज काय बाहेर जायची हिंमत करत नाहीयेत दोघं जण. वाघी वाघी गेला वाटतं वाळूमध्ये,
ए वाळू चल इकडे. इथे भारी भारी.
ह्याचं वाळूमध्ये खूप लक्ष असतं वाघ्याचं. चला इकडे या, चला चला या आपल्या बागेमध्ये जायचं, चला चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आजचं वातावरण सांगते, हलकं हलकं धुकं पडलं आहे आणि पाऊस काय पडून नाही गेलेला आहे, पण पावसाळी ढगाळ वातावरण आहे. काल भरपूर असा पाऊस पडला आणि संध्याकाळच्या नंतर काय पाऊस पडलेला नाही, रात्री पण नाही आहे. तर बघा सकाळी सकाळी आता परात घेऊन चाललेले आहे आपल्या आवडीचं काम. बागेमध्ये थोडीशी भाजी की नाही तयार झालेली आहे, तर तीच म्हटलं काढून घेऊया. आहेत वाघ्या शेरू आपल्या जोडीला आणि कुणाच्या आहेत काकड्यासुद्धा तयार झाल्यात. म्हणजे काय काय तयार झालं ते तुम्हाला दाखवते पण, आणि पटकन आपण काढून घेऊया. तर हे आता इकडचं वातावरण बघा, समोर बघा तुम्हाला डोंगरामध्ये सफेद सफेद सगळं दिसतंय ना, ते सगळं की नाही धुकं आलेलं आहे. म्हणजे आज सकाळपासून धुकं होतं पण कमी प्रमाणात होतं असं. ते समोर बघा डोंगर काय दिसत नाही, म्हणजे जे रान आहे ना ते अजिबात काही दिसत नाही आहे. चला आता सगळ्यात पहिला आपण ना इकडे जाऊया, काकड्या आपल्या बागेमध्ये तयार झाल्यात त्या अगोदर काढून घेऊया. तर या बघा आपल्या बागेतल्या तयार झालेल्या काकड्या, तेव्हा इथे एक दोन तीन काकड्या केल्या तयार झाल्या आहेत, त्या पहिल्या आपण ना काढून घेऊया. आणि छोट्या छोट्या काकड्या बघा तिथे की नाही धरायला की नाही सुरुवात झालेली आहे.
आमचा काकडा धावतोय उकडून वाढले ह्याच्यात.
आणि ही बघा ही माझ्या जवळच एक आहे काकडी, ही पण तयार झालेली आहे. आणि ही छोटीशी बघा पिल्लू आहे, पिल्लू काकडीचं.
हे काय वही तयार होतं बघ.
<laughs> म्हणजे असे भरपूर आता धरायला की नाही सुरुवात झालेली आहे बघा त्या वरच्या साईडला पण.
हे बघ, ही बघ, ही बघ इथे, ही बघ, ही बघ कशी मस्त आहे बघ.
आणि ही बघा ही त्यापेक्षा थोडीशी जरा मोठी झालेली काकडी ही बघा अशी. म्हणजे हे फूल की नाही आपोआप गळून जातं काकडी तयार झाल्यानंतर.
अजून काय, अजून फुलं राहिली पाहिजे, जास्त काळ राहिली की चांगलं चांगलं फल होतं तयार.
हां फुलं राहिली ना की ते चांगलं असतं, आणि तयार झालं की ते फुलं कशी आपोआप गळून जातात, मग समजून जायचं आपली काकडी की नाही तयार झाले. आता सगळ्यात पहिला ती जमिनीवरची काकडी ना ती आपण काढतोय, ती बघा तिकडे जमिनीला टच झालेली आहे ना ती, कोणाचे बाबा जाऊन काढतील आता.
काढायची फुलं इथे.
इथे ना अजून आतमध्ये काटलं आहे, आता ती दिसली पण ते मध्ये रान आहे ना त्याच्यामुळे हे जरा आता रान थोडंसं साईडला करून घेत आहेत. आणि तिथे काटल्याची वेल पण आहे, त्याच्यामुळे ते साफ करताना पण थोडंसं लक्ष देऊन की नाही करावं लागतं, नाहीतर वेल कशी कट होऊन जाईल ना म्हणून.
आणि ही आपली चिऱ्यावरती गेलेली वेल बघा, तुम्हाला मागे दाखवलेली ना. आता इकडचे अर्धे चिरे बघा काढून झालेले आहेत, तर ते असे एक साईडला करून ठेवले ती वेल. आणि तिथे पण भरपूर असे काटलं लागलेले आहेत, ते अगोदर आम्ही काढून घेते. हा पण काढते, हा बघा हा सफेद पडलाय ना, जून होऊन जाईल नाही तर.
ते आता ते वेल हे झाले ना, वेल उलटी सुलटी झाली आहे ना ती आता अशा, त्याच्यामुळे ती ती त्याला ग्रीनरी नाही, तिला आता ते एकत्र झाले ना.
हां एकत्र केली ना ती वेल. हे बघा काय काय फळं अशी बघा खराब झाले ते. नाही पण हे पण खराब झालं ना, ते काढून घ्यायची, किडलेली आहेत ती. शोधून शोधून.
आहे त्याच्यात अजून एका दुसरा मोठा तो
हम्म ती जाऊ दे ना वर, आपण ते चिरे आता काढणारच आहेत ना, ते परत तसंच ते पडून राहणार. हे बघा हे पण आहे ना जून झाले ते. हा बघा हे सफेद पडलेत ना हे. <laughs> हे बघा ही वेल आहे ना, आता आम्ही हे करून हे काटेरी झाड आहे ना त्याच्यावरती घातलेलं आहे ते. आता काय ते नडणार नाही आणि चिरेसुद्धा आपले कसे अलगद निघून जातील.
पुढे वाढेल ती आता.
हां वाढत वाढत जाईल आता. आणि हे बघा हे दोघंजण बघा कुठे बसलेत वरती. <laughs> चला आता इकडचं काढून झालं, आता तिकडे जाऊया, दुसरी भाजी काढूया आपण. हां ते बघा तिथे पडवळ तयार झालेले आहेत, छोटीवाली पडवळ ते काढून घेऊया. म्हणजे काय काय जेव्हा भरपूर पडवळ धरणार ना, म्हणजे कुठली पण भाजी भरपूर धरणार ना, ते बियाण्यासाठी पण आपण झाडावरती ठेवायचं आहे. आता सध्या कसं जास्त अशी काय धरलेली नाही ना, म्हणजे एकदम पाच सहा पाच सहा धरली का मग बियाणं आपल्याला की नाही तयार करता येईल. तर इथे मला वाटतं काहीतरी दोन तीन पडवळ आहेत, ते आपण काढून घ्यायच्या. लांबडं पडवळ काय अजून तयार नाही झालेलं आहे.
ते काय लांबी पण
ते बघा कसे लांब लचक आता वाढत आहेत ते आता सध्या. हा समोर शिराळा पण आहे, पण तो काय आपल्याला आज नाही काढायचा आहे, जेव्हा अजून मग तयार पण नाही झाला आहे तो.
तो कवळा अजून, तो दोन दिवसात होईल तयार.
हा कोवळा आहे. दुसरं काढून घेऊया चल.
दुसरे एक हात पडेल.
ते शोधतायत ते कोणाला जेव्हा. आणि ही जी छोटी पडवळ आहे ना, त्याचा इतका छान सुगंध येतो या भाजीचा. म्हणजे आता तुम्ही असं नाकाजवळ धरलात ना, एक वेगळाच सुगंध येतो ह्या विलायती पडवळचा. ह्याला विलायती पडवळ म्हणतात. आणि चवीला ही पण भाजी की नाही एक नंबर लागते पडवळची, खूप मस्त लागते. जास्त काय त्याची वाढ होत नाही, एवढीच वाढ होते. आणि जर का फुगतात त्या, जर का तयार झाले ना की त्या गोल गोल अशा फुगून येतात आतमध्ये.
ते फुलतात बघ ना अशा फुगायला लागला की झालं काढायच्या त्या.
हे बघा अशा दोन, हां हे बघा ह्याची आता वाढ झालेली आहे. आणि ह्या काढल्यात दोन. आता ते पडवळ बघा मी हातामध्ये धरलं ना, आता मी हाताचा वास घेते, त्या पडवळचा सुगंध या हाताला पण राहिलेला आहे. खूप मस्त सुगंध येतो या पडवळीचा, मला ना आवडतो या पडवळीचा सुगंध. म्हणजे जी गावठी पडवळ असते ना लांबडी, तिचा सुगंध येत नाही, पण या छोट्या पडवळीचा मस्त असा सुगंध येतो. तर आता तीन भाज्या आपण आता काढलेल्या आहेत. आता अजून पण बघतो काय काय आहे बागेमध्ये, ते सगळं काढून घेते. भेंडी पण तयार झालेत ना, भेंडी थोडीशी तयार झालेत.
हा भेंडी पाच सहा
कालच त्या भेंड्यांच्या रोपांना खत पाणी पण केलेलं आहे, म्हणजे रान साफ करून टाकलं, तिकडचं तण वगैरे काढलं, खत पाणी केलेलं आहे. आता काही दिवसांनी तिथे भेंडी पण छान आपल्याला तयार होतील, म्हणजे छान असे फुलारले. तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
पाऊस गेला ना की बस
आणि म्हणजे कोणती पण भाजी आहे ना अशी भरपूर धरली ना मग ते बियाण्यासाठी आम्ही झाडावरती ठेवणार आहोत, म्हणजे वेलींवरती. यावर्षी एकही बियाणं आम्ही बाहेरून विकत नाही आणलेलं. गेल्या वर्षी बियाणं तयार केलं होतं आणि तेच बियाणं की नाही आपण पेरलेलं आहे यावर्षी. तर आत्ता पण सुद्धा तेच करायचं आहे. तुम्हाला काही बियाणांचं सांगते, म्हणजे कारली, पडवळ हे जे बियाणं असतं ना, दुधी खूप महाग मिळतं, म्हणजे वीस रुपये तीस रुपये असे ते पॅकेट असतात छोटे छोटे, आणि त्याच्यामध्ये मोजून एक तीन ते चारच बियाणं असतं. त्याच्यामुळे हे जे महाग मिळतात ना बियाणं ते घरच्या घरी तयार केलेलं चांगलं असतं. बाकी इतर असतं ना म्हणजे भेंडी आहे, काकडी, चिबूड वगैरे हे जे बियाणं आहे ना ते स्वस्त मिळते, एक दहा दहा रुपयाला पाकेट मिळतात. पण हे जे काही असे बियाणं आहेत ना ते खूप अशी महाग मिळतात. त्याच्यामुळे म्हणजे अगोदर आम्हाला माहिती नव्हतं ना तर आम्ही बाहेरूनच आणायचो, आणि नंतरला बघितलं मी की इतकं महाग मिळतंय. त्याच्यामुळे दोन वर्ष झाली मी आता घरच्या घरीच बियाणं की नाही तयार करते आणि भरपूर मिळतं घरच्या घरी. आणि ते बियाणं कसं खराब पण होत नाही, आपण व्यवस्थित ठेवलं ना डब्यामध्ये पॅक करून तर अगदी छान राहतं. की हां, सुकवायचं चांगलं आणि राख वगैरे लावून ठेवायचं.
त्यांना चांगलं सुकवायला पाहिजे.
आता मी जेव्हा बियाणं तयार करीन ना यावर्षी तुम्हाला मी दाखवीन. गेल्या वर्षी काही शेअर नाही केलं, पण यावर्षी नक्की तुम्हाला दाखवीन, तुम्हाला आवडेल बघा बघायला. आता हे काटल्याचं काटल्याचं बियाणं मिळतं काय विकत बाहेर?
काटल्याचं बियाणं नाही, बी पिकल्यावरती बी टाकलं की रुजायला टाइम जातो, दोन चार वर्षांनी रुजतं फळ त्यात. मला आमचा तरी असा अंदाज आहे, कारण आपण मागच्या टायमाला जी बियाणं टाकलं होतं ना मागे नाही आपण नवीन आलो तेव्हा इथे राहायला, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी रुजलं तर होतं, चार पाच वर्षांनी फळ रोपं दिसली होती त्याच्यात.
हां हां नाही पण ते मागे ना कुठेतरी एका ताईंनी मला कमेंट केलेली ना बियाण्याबद्दल, मी तेव्हा सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. तर एका ताईंनी पुन्हा कमेंट केली की कुठेतरी शेती करतात ह्या काटल्याची, कुठे युपी युपी साईडला कुठेतरी.
बी रुजायला टाइम जाते. युपी युपीला युपीला शेती होती.
नाही पण ते बियाणं कुठून आणतात मग ते बोलते मी.
ते बियाणं, अरे मी काय म्हटलं, बी आहे ना ही तयार व्हायला तयार व्हायला चार पाच महिने लागतात, म्हणजे दोन दोन वर्षात तीन वर्षानंतर बी मधून रोप तयार होतं.
हां अच्छा हां
नाहीतर ते लोक काय करतात, कंद काढतात ते, ते मला वाटतं कंद तुकडे करून टाकतात का काय माहित नाही.
अच्छा
असं रताळ्याचं वगैरे कसे कंद, आता आपण भोपळ्याचं हे काय म्हणतो त्याला आपण ते काय काढलेलं मोठं इथून, हा सुरण, सुरणला वगैरे कसे तुरे तुटतात, ते तू कंदाचे तुरे वगैरे लावले की येतं का काय माहिती नाही.
हां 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 काय सुरण. हां हां
ते व्यवसाय करणाऱ्यांना बरोबर माहिती असणार, ते जे व्यवसाय करतात ना ते लोकांना बरोबर माहिती असणार.
हम्म हम्म. आणि हे जे कंद असतात ना त्याचा एवढूसा जरी भाग असेल ना, असं काही गरजेचं नाही की एवढा मोठा पाहिजे, असं काही गरजेचं नसतं. एवढूसा जरी भाग असेल ना तर तो कंद की नाही रुजतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे.
तो कंदाचे तुकडे लावत असतील ते लोक, कंद काढून घेत असतील आणि कंदाचे तुकडे.
हां आता आपल्या आड्यामध्ये कशा भरपूर आहेत वेली, पण आम्ही कधी काही काढून बघितलेलं नाही, कारण उगाच म्हटलं वेली आहेत आलेल्या, नुकसान कशाला करायचं, निसर्गाने दिलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळे आम्ही असं काही प्रयोग वगैरे करून बघितलेलं नाही आहे. पण बाहेर असं कुठं दिसलं ना का बघायला पाहिजे, म्हणजे एकदा ट्राय करून बघायला पाहिजे की हे कंद कसे असतात वगैरे. पण भरपूर वेली असली तर ट्राय करायला काय हरकत नाही. पण आपल्याकडे पण आता किती आहेत, पूर्वी अशा भरपूर होत्या. बघू पुढच्या वर्षी भरपूर जर का रुजल्या तर नक्कीच आपण हा प्रयोग करून बघायला पाहिजे असं.
ते म्हणजे काय आपण आता खोदतो विकतो ना काय नाही काय, त्यात त्याचा कंद वगैरे मुळे त्याला मार लागतो, कधी जमिनी खाली जातं, कधी दगड राहतो, मग ते वाढत नाही, होत नाही.
हां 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 ह्या सगळ्या गोष्टी आहेत. दोघं जण इतके भुंकतायत ना वाघ्या शेरू, त्याच्यामुळे त्यांना आता जरा गप्प केलं, अजिबात ऐकत नाही.
अरे आवाज नाही,
बघा कसे बसलेत ते.
आवाज नाही अजिबात.
<laughs> तुम्हाला आता वालीच्या शेंगांची वेल दाखवते. ह्या नारळामध्ये बियाणं टाकलं होतं, पण मध्ये ती आहे ना खराब झाली होती. खराब म्हणजे खूप अशी कुसून कुसली होती ती, पाणी खूप जास्त झालं ना पाऊस पडल्यामुळे. आणि आता बघा या शेंगा धरायला सुरुवात झालेली आहे, पण जशी आपल्याला वेल पाहिजे ना ती तशी वेल काही झालेली नाही आहे. ह्या बघा ह्या वालीच्या शेंगा, आणि पण आता चांगली झाली ती वेल बघा. आता ही पसरत पसरत ही बघा ही त्याची पानं आहेत आणि तिने आता वर जायला सुरुवात केलेली आहे. तर हा जो मांडव आहे ना घातलेला, तिथे म्हटलं हिला सोडूया.
वर मांडवर
हे बघा आता ही एकदा धरली ना की छान अशी होईल तयार ती असं.
ती मांडवावर गेली की काय टेन्शन नाही.
हां, ती अशी व्यवस्थित झाली ना की इतक्या शेंगा धरतील ना की म्हणजे आपल्याला खायला पण कंटाळा येऊन जाईल, इतक्या शेंगा की नाही धरतील. तर बघू आता इथे दोन वेली लावलेल्या आहेत, असं चांगली झाली तर चांगली गोष्ट आहे, आपल्याला मग ह्या पण मिळते. हे बघा त्या अधेमध्ये तीन तीन चार चार शेंगा आल्या की त्या आम्ही काढून घेतो. हे बघा इथे पण आहे.
त्याचा डेराच कापून टाकायचा लक्ष.
हां तेच आहे बघा. एक वर्ष तर इतक्या शेंगा धरलेल्या, बाप रे, आम्ही लोक खाऊन खाऊन कंटाळ होतो. झुपक्याने अशा झुपक्याने शेंगा येतात त्या वालीच्या शेंगांच्या.
ही ढेर येते ना ही बाई, ही ढेर येते ना ही, इथून शेंग काढायची सरळ, ढेरच नाही ठेवायची, कडक ताकद लावायची.
हां हां हम्म. त्यामुळे हिला पण असं आता ही झाले व्यवस्थित ना.
झाली झाली गेली वर. तिला एकदा उन्हाकडे गेली ना वर, मस्त पसरली.
हां आता छान वर गेले. हे पावसामुळे थोडंसं जरा वेलींचं आपलं हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. आता हा पाऊस कमी झाला ना त्याच्यामुळे जरा झालं व्यवस्थित.
पाऊस खूप होता ना, आता फळं पण त्यामुळे दिसायला लागले ना सगळीकडे, नाही तर फळं कुठे होती आपल्याला
हां, नाही तर सगळे फुलं वगैरे गळून जायची. ही बघा भेंडी माग.
गणपतीमध्ये दोन कांगडा आहे बघ, तोडू
हां तो रंग पण सफेद रंग आहे ना.
कुठला,
मला वाटतं ही गावठी भेंडी वाटतं ना.
हम्म हे बघ,
हे बियाणं की नाही होतं आपल्या घरचंच बियाणं आहे ते, म्हणजे असं विकत काय आणलेलं नाही आहे.
हे
ते थोडं दोन चार तयार झाले ते काढून घेऊया.
पाच एक निघते, पाच सहा निघते.
आणि आता कालच त्याला खत पाणी केलेलं आहे, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी की नाही वाढ त्याची होईलच लवकरच. तर हे बघा आता फुलं वगैरे यायला सुरुवात झालेली. हे बघा कसे हे बघ.
हे आपल्या भाजीपुरती के लावलेली आपण भेंडी,
हम्म. नाही पण एक पाव किलो तरी भेटली ना तरी पण भरपूर झाली ना असं. आणि भेंडी कशी काय होतं भेंड्याचं, कधी पण अशी एकदम धरत नाही हो, भरपूर अशी रोपं असली ना का ती पाव किलो मिळते, नाही एक एक दोन दोन अशी धरत जातात.
ही जास्त
त्याच्यामुळे तो तिकडे पण एक तयार झालेला आहे.
काढतोय मी तर.
हम्म. ह्याचा रंग बघा तुम्ही, काय सफेद बघा रंग आहे, हिरवागार अजिबात नाही आहे. आता ते खत केले ना काल तर होईल आता व्यवस्थित ना.
हा बघ अजून झाले, आता होती, आता वाढतील ते पटापट पटापट.
हां
त्यांना खत आणि माती व्यवस्थित वर खाली झाली ना.
हां. आणि तण असला का ते कसं हे होत नाही, वाढ होत नाही ना, त्याच्यामुळेच काल आम्ही तण काढून घेतलं. आणि हा एक भेंडा खराब झाला वाटतं, हा बघा किडल्यासारखा वाटतोय, तो धुवून बघायला पाहिजे घरी जा गेल्यानंतर.
तोड ना, तोड मध्ये
तुम्हाला मी आता नवीन केळ दाखवते पोसवलेली, ती बघा समोर.
त्या दिवशी तुम्हाला ह्या केळी दाखवल्या ना, ह्या बघा, हा ह्या दाखवल्या होत्या त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये.
या बघ, या दोन पोचवल्या त्या बघ इकडे या बघ.
हा बाजूबाजूला आहेत त्या, तिकडे एक आहे बघा.
बाजू बाजू
आणि आता पुन्हा ही नवीन केळ पोसवते, ती अजून काय बाहेर पण नाही आलेली आहे. आणि हा जो घड आहे ना एकदम मजबूत होणार आहे. त्याचा आकार बघा, त्या खोक्याचा आकार बघा कसा मोठाच्या मोठा आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त मजबूत होणार आहे ही केळ. जशी काय ती केळ आहे ना आपली, ती ती पण तयार झाली का बघूया आपण जरा जाऊन जवळ. आम्ही असं अदनामधनं फेऱ्या मारतो, म्हणजे तयार झाले म्हणजे लक्ष ठेवावं लागतं, नाही तर मग उंदीर वगैरे पण असतात ना, ते खातात ना मग. नाही अजून दिसत एक पण केळ असं काही पिकलेलं दिसत नाही आहे.
पिकले नाहीत ते अजून.
नाही तयार झालेत. पण एक एक केळाच्या साईज बघा, आकार बघा, मस्त आहे ना हे. नाही तयार झाले, मला असं वाटलं की तयार झालं असेल तर काढता येईल.
नाही ते पिकल्याच्या वर काढायचीच नाही.
हां, पण नवीन केळे मात्र दिसली ना आपल्याला पोसवलेली. ही बघा जवळून दाखवतो, छान दिसतं ना.
हम्म कोका मजबूत कोका आहे तो.
हम्म. चला थोडासा कढीपत्ता काढून घेते, कढीपत्ता हवाय मला.
कढीपत्ता हवाय
हे आपलं कढीपत्त्याचं झाड जे पहिला लावलं होतं ना, जेव्हा आपण इथे घर बांधलं आणि पहिल्यांदा हा कढीपत्ता लावला. आता आपल्याला दोन तीन कढीपत्ते झाडं आहेत, तर हे लावलं ना भरपूरशी कीड लागली त्या रोपाला, छोटंसंच होतं ते.
त्या रोपांना बहिजासाठी बघ आता हे मारायला पाहिजे. ते बघ वरून पाण्याने पुसायला पाहिजे ना.
कशाने ती?
अरे वरून झाड ह्याचं पाणी कंटिन्यू पडत राहतं, ऊन नाही भेटत आहे त्यांना ना, ऊन नाही भेटत आहे.
हां बरोबर. हां, ही पानं काढायला पाहिजे ना,
ही सगळी पानं सगळी छाटून टाकली पाहिजे केळ्याची.
ते आपल्याकडे आहे ना ते क ते पा
ते बांबू नाही, त्या बांबू सगळे त्याची ह्याला मानले ना आपण मनपा मनपा
नाही तर कुणाला हाताशी घेऊन हे करायला पाहिजे. दोघं जण बसलेत बघा ना कसे दिवालावरती. हा रामश्याम आहेत ते दोघं जण.
यांची बसून
हा
दोघांची स्टाईलच वेगळी आहे. एक वेगळा बसतो, एक वेगळा बसतोय. तो कसा बसतो तो तसाच बसतो नेहमी.
हा तेच. हा हा कोल्हा आहे ना आपला, तो बघा कसा बसला दिवाळ्यावरती. हं रुबाबात बसत दोघं पण रुबाबामध्ये. चला आता भाजी बघूया आपण. तर ही बघा, ही काढलेली भाजी पडवळ, थोडीशी भेंडी, वालीच्या शेंगा थोड्याशा, काटलं पाव किलो काटलं आहे ती. ही बघा. आणि अजून पण त्या वेलीवरती भरपूर काटलं आहेत, आपल्याला मिळणार काटलं अजून.
दोन तीन दिवसांनी सूर्यनारायणाचं दर्शन होतंय बघ.
हां, आणि हे बघा काकड्या किती निघाल्यात, तीन काकड्या निघाल्यात. आणि अशा भरपूर छोट्या छोट्या काकड्या आपल्या बागेमध्ये धरलेल्या आहेत. आणि हा काढलेला थोडासा कढीपत्ता. आता हा बघा खालच्या साईडला खराब आहे, पण तो कट करून मी घेणार, तो काय मी वाया नाही घालवणार. आपली मेहनत आहे ना, त्याच्यामुळे असं वाया गेलं चालत नाही, मग <laughs> कट करून घ्यायचा. चला आता हे घरात जाऊया. चला आता थोडंसं बघा तुम्हाला किचनचं दाखवते. इथे नाश्ता आमचा रेडी झालेला आहे. आणि इथे आता डाळ भाताचा कुकर लावून घेतला, डाळ टाकले फोडणीला, म्हणजे थोडंसं जेवण की नाही करून घेतलेलं आहे दुपारचं. तर आता ह्याला जरा उकळी येऊ देत. उकळी आल्यानंतर एक पाच मिनटं काढून मग कुणाला ना गॅस बंद करेल. कुणाला आहे घरामध्ये, गॅस जरा कमीच करते. कुणाला जरा लक्ष ठेवा, गॅस मी हाक मारीन, मग बंद कर. हां, हे बघा खुरपं घेतलं आता. ते समोर कुणाला जेव्हा साफ करतात म्हटलं जरा थोडीशी मदत करते त्यांना. हा जो समोरचा भाग आहे ना, बघा मगाशी तुम्हाला दाखवलं ते काटलं काढताना, तिथे भरपूर असं जंगल झालेलं आहे, त्याच्यामुळे हे अगोदर ना साफ करून घेतो आम्ही. भरपूर भाग आहे ना असा मोकळा झाला. सध्या आमचं तेच मिशन चालू आहे की हे जे रान वगैरे आहे ना ते पटापट साफ करून घ्यायचं असं. आणि आता रान साफ करत होती तर दोन काटलं बघा मिळाली, तिथे काटल्याची वेलसुद्धा आहे ना, तर बऱ्यापैकी साफ झालेला आहे. जवळजवळ अर्धा पाऊण तास केलं काम. आता म्हटलं बस झालं, आता हे आहे ते म्हटलं उद्याला होऊन जाईल असं, म्हणजे हळूहळू म्हटलं होऊन जाईल असं.
ऊन लागला ना सुकणार पटपट, पसरवून टाक आणि मग संध्याकाळची आग लावून टाकतो, ढिगारा ढिगारा नको.
हां हां पसरव मग खाली. हां, तर जेवण बघा आता माझं करून झालेलं आहे. आज आपल्या जेवणामध्ये डाळ भात परत दोन भाज्या आहेत, म्हणजे ही पडवळची भाजी ना सकाळी बघा बागेतून काढली ना तीच केली, आणि चवळीची भाजी जी रात्री केली होती, आणि नाचणीची भाकरी केले, त्या जोडीला काकडी आपल्या बागेतली कापलेली आणि पापड असं उचलून घेतात.
पूर्ण जेवण आहे ते.
आणि ते आता वाघ्या शेरू यांचं पण काढलं आहे, त्यांना जरा पहिला मिक्स करून देते. कुणाला आपला येतोय, त्याचं ऑफिस चालू आहे ना, तो बघा शेरू बसलाय, त्यांचं अगोदर मिक्स करते.
मीठ टाका, मीठ नाही आणलं त्यात काकडीमध्ये नाही आणलं, मीठ आणा, मीठ आणा.
कशामध्ये मीठ नाही आणलं मी. शेरू भूक लागली, देते मिक्स करून. आणि ते समोर बघा कपडे सुकवायचे आहेत, ते मशीनमध्ये स्पिन करून घेतले, ते म्हटलं ह्यांना पहिलं जेवायला देते आणि मग म्हटलं सुकवते. तर हा बघा पाऊस सकाळपासनं हा पाऊस आहे ना चालू आहे. सकाळी बघा आम्ही काम केलं आणि त्याच्यानंतर घरी आलो, आणि जो पाऊस चालू झालेला आहे तो सतत ना बारीक बारीक की नाही पाऊस चालू आहे, आणि एकदम वातावरण एकदम थंडगार पडलेलं आहे. आता आज मंगळवार आहे आणि आता संध्याकाळची वेळ झाली. <laughs> आम्ही आता चाललो आहे बाजारामध्ये, एक दोन वस्तू आपल्याला आणायच्या आहेत किराणा सामानाच्या, त्याच्यामुळे निघालो आहे आम्ही. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.